ह्या नवऱ्याला किती वेळा सांगितलं, अहो जाऊ नका सारखं भावापाशी जाऊ नका, भाव तुम्हाला काय देत नसतो. हाय ती तुकडं बी वळून घेतोय काय की स्वतः. आणि तुम्ही काय म्हणताय बाजरीत तुकडं मला दे, आता केलंय तो खाल्लंय. पण भाव किती स्वार्थी आहे ही मला माहिती आहे. भाव तुम्हाला देत नाही म्हणजे देत नाही. गोड बोलून खाऊन खाणारा माणूस आहे ते. आ ह्या माणसाकडून काम करून कसं घ्यायचं, कशी पट्टी पाडायची ही माझ्या धीराकडून शिकावं. धीर एवढा स्वार्थी या जगात तरी माणूस कोण नसेल. आ एखादं म्हणाय पाहिजे, आता खाल्ली म्या बाजरी तर कर तू आता पेर, लोटरू सकट नका. आमच्या आम्ही लोटारतो बायानो, तुमच्याकडे पैसा पाणी नाही आता. आ आता पैसा आहे तुमच्याकडे म्हणून म्हणतो ना आम्ही, आमच्या आम्ही लोटराचं. मग खा म्हणाय सकट काळीज मोठं लागतं. हेच नाही सगळं आपल्यालाच पाहिजे. स्वार्थ आहे, शेवटी स्वार्थ असतोच. आ काय माणसानं स्वार्थ साधून कुठं हिथंच ठेवून जायचं आहे, काय संग घेऊन जात नाही माणूस, कळलं का? किती माणसं स्वार्थ साधते ती. आ सगळं आपल्याला आपल्याला आपल्यालाच पाहिजे. असं करू नये बरं का, कुणीच करू नये. आ सगळ्याला पाहिजे. आता मी आता हे केलंय म्हणल्यावर भावाला द्यावा बा, आताच पेर बाबा. आ आता पाऊस पाणी हाय का काय हाय, परत पाऊस झाल्यावर परत हां पेर मग असंही म्हणणारा. आ पण ह्या नवऱ्याला कळत नाही का आपल्याकडून भावानं किती स्वार्थ साधून घेतलाय आणि अजून सारखं तिथं तिथं तिथंच जायचं. आ मला तर एका शब्दाला नाही म्हणले का नाही, 10 वेळा पाणी लावाय मी काय जात नाही. आ 10 वेळा पाणी लावाय जात नाही मी, कळलं का? नाही ना देत तर खा बाबा, ओवाळणी गेली आमची म्हणायचं गप्प बसाय. एवढं काय त्याला द्यावा. आ एवढं दुःख व्हायचं नाही माणसानं, कळलं का? जीवनात दुःख सुख ही दोन्ही बी येतं, पण दुःख जादा येतं. ये ना का सुख येईल परत, एवढं काय त्यात त्या. आ पण ह्यांना कसं आहे, सगळं बोलाबोलीला झालं पाहिजे. आ आम्ही नसतं लोटारलं तर ह्यांनी बाजरी टाकली असते का? ह्या चगळात शेणात टाकली असते का? मग त्याच्यावर विचार करायचा, ही माणसं किती स्वार्थी आहेत. आ लोटारले बाबा, त्यांना पेरून द्यावं. वल सगळी वल वडून गेली आमची. आ ऊन पडतंय कसलं, वल होती म्हणून आता म्हणलं पेरायचं. एक पाऊस पडला येतंय मोठं मोठं आपलं जनावरापुरतं घालायला. आ बाजरी कवा तरी काढणार आहे ती, थोडंसं मग तिथं जागा करायची टाकायची. आ आणि म्हणते ती सरमाट टाकलं. आमची जनावरं खात नाहीत तसलं. आमची जनावरं शेलकी आहे ती का, शेलकी शेलकी आहे ती जनावर आमची, असलं खाते ती काय? आ सरमाट घाल तुझ्याच मसरासनी, काय ती शेरडासनी, माझ्या मसरासनी नको काय. हां हां आ मग ती 12 वाजूचं ठेवते ती, ह्यांना काळजी नाही. तुला लय काळजी आहे. दोन शेरड आहे ती तर त्याला आडवं पडनाच. आ सारखी घरात लुडबुड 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 करतीयच. जावा जनावरासनी थोडंसं गवात आणावं काढून, पिपणी ठपा आणावं. असलं नाही दुसऱ्याची मापं काढा येते ती. आपण काय करतो ती नाही बघत. आ मसरं 12 वाजता सोडते ती, परत आणि नेते ती उन्हाचं खाली. आमची खाव नाही उपाशी राव नाही हिराला बांधून राव, तुला का घेणं देणं आहे? आ तुझी मापा आम्ही काढतोय का? आम्हाला काय करू वाटेल ते करू. तू तू लुटरून टाक नाही एकच एक जण येऊन का मला करायचं, पण आमच्या जनावरांनी घालत नाही आम्ही सर्व. परत काय म्हणायला, हां घातलं की आमचं जनावरासनी, आम्ही नाही एवढं आम्हाला. ए माझ्या तर मसरासनी नको, मी देत नाही, घालूनच देत नाही आणि घालत बी नाही तिथे. ती कवा तोडायचं, एवढं उलाशी माणूस आहे विनवरा तर. आ नाही नाही नाही, आम्हाला नकोच तू सरमाड नको, काय नको बाया, कर खा. आमच्या रानात अजून वाळाय घाल. आ किती तू हुशार बाई आहे ग. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच बघायचं वाकून, हे तुझ्याकडून शिकाव आहे का नाही? आ स्वतःचं रान ठेवलं शाबूत आणि दुसऱ्याच्या रानात बाजरी केली. आम्ही लोटराली होती का पेरायचं म्हणून आता आ वल निघून जाते, पेरून टाकावा. तर ह्यांनी मुदामून केलं, तिथं डायरेक्ट नेऊन बाजरी वाळाय घातली. आ कंस असं. आणि अजून माझं तोंड दिसतं. कोण किती स्वार्थी ही कुणाला दिसत नाही. आतनं गाठी करते ही, आतनं खेळ करायचा. आ नवऱ्याला फुलवायचं, हे करायचं. ही बाई एवढी टकोरीत बसली फ्रीज नेल्यापासनं. आ भाव भावात आता भाव चांगलं झालं तर तुटातूट केली लगेच. आ फ्रीज घेऊन गेली. आ नवऱ्याला मुठीत घेतलं, नवऱ्याने बी ऐकलं. घेऊ दे मग आता बायकोला पाहिजे. अगं बाई बायकोचा बैल. आ हा दुसऱ्यालाच म्हणते ती, टुमणी मारते ती, पण स्वतः आपण काय चीज आहे ही बघत नाही ती. आपण कसं करतोय, आपण काय करतोय ही नाही ती बघत, दुसऱ्याच बघायचं. आ म्हणून स्वतःच्या ताटात काय आहे ते माणसानं बघावं. स्वतःच्या ताटात काय आहे ही माणसानं बघावं पहिल्यांदा, कळलं का? या खोकल्यानंतर वैताग आणलाय मला. ही माणसं जगून देते ती का नाही ती हीच कळना. काय करायचं? हे सगळे ह्यासनी ह्यासनी ह्यासनीच पाहिजे. तर नवरा म्हणतोय दे बाजरी, द्याय पाहिजे त्यांनी आता. आ बाजरी तुकडा आता आपण खाल्लंय बाजरी, आता पाऊस येईल खाई नाही ती का त्यांच्या ती करून. आ आणावा दार एवढं मोठं, दारात सगळं अंगण आहे, हिथं का बा कंस वाळू घातली नाही ती. आ उलट चांगले आहेत. आणि मातीत घातले ते पाऊस तर आला तर सगळा चिखल घाणाच होणार आहे. आणि यावाच पाऊस, मला तर वाटतं खराच पाऊस यावा. ह्यांची त्याशिवाय जिरायची नाही. आ लय नेट आहे ना दुसऱ्याच्या रानात टाकायचं. आ आणि आम्हीच टाकली असती ह्या बाईनं बोंबलून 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 आम्हाला उचलायला लावले असते. पण आम्ही बोललं आणि आम्ही बोंबाडलो ते म्हणते ह्या ती इडे ती कशीच खरं आहे, त्यांचंच खरं करते ती, स्वतः लय शाने आहे ती. आ माणसाला राग ही असावा. आ नका टाकू म्हणजे कशाला टाकायचं आपण तिथं? आ नाही नाही असं कळत नाही. एवढं माणसानं स्वार्थ साधून दिले द्यावा, एवढा स्वार्थ साधून दे, किती किती अन्याय करायचा ह्यांच्यावर आमच्यावर. आ येडं गाणं झाले, काय करायचं? पाऊस पाणी तरी ना, जनावर असेल तर काय खायला नाही. मका द्या म्हणल्यावर मका देते ती वे. आम्हाला पैसा काढायचा म्हणते ते. आता ह्यासनी पैसा काढून व्हायचा आहे त्यात ना. बाजरीच्या कणसापासून हाला नाही ते. आता येतोय काय पाऊस, परत येतोय काय पाऊस. सारखी एका नवरा झाला की बायको जाते, बायको झाला की नवरा जातोय, जाऊन बसते तिथं अरे माटा देऊन. आ दीर तर जेवायचं कट्टीत आता जायला लागलाय. काय रे देवा, या जगात कणसं आहे ती का कुणाला बाजरी नाहीच अशी करायला लागली ती. अशी म्हणजे आम्हाला त्यांना हिनवायचं आहे. ए आम्ही हिनत नाही. आम्हाला 2 ठिकडी आणली तर 6 महिने जाते. गव्हाचं 2 आणि ज्वारीची 2, काय ते बाजरीची 2, 6 महिने जाते ते. एवढं काय टेन्शन आहे. आम्ही काय कुणाच्या जीवावर नाही. आम्हाला होईल तेवढं आम्ही करतो, नाही होईना गप बसतो. आ पण आम्हाला काय तुम्ही हे करू नका, कळलं का? ते आमचं रान मोकळं करा. आजचा दिवसच मुलं तुम्हाला हे या हो, आजच्या दिवस सवलत आहे तुम्हाला, आजच्या दिवसात तुम्ही काढायचे, नाहीतर उद्या मी कणसाचं काहीच खरं नाही. कणसं फेकून देईल, नाही त्यात माती वतील, नाही जनावराला चारेल, ही पुढच्या पुढं करणार. पण दावती मग माझा का एका एकाने यावं समोर मग. आ तुम्हाला इतके दिवस सांगते मी उचला कणसं म्हणल्या उचलं नाही ते, उद्या बघा माझी गंमत मग.